हे मंडळी, चला तर मग शुभ कार्याची सुरुवात करूया. आज माझ्या मैत्रिणीचा हळदी फोडण्याचा कार्यक्रम होता. म्हणजे हळदी लावण्याआधी हळदी फोडणीचा कार्यक्रम असतो आणि हे सर्व माझ्यासाठी नवीन आहे. यापूर्वी मी असे रिच्युअल्स कधी बघितले नव्हते. त्यामुळे त्या कार्यक्रमासाठी हे जात लागणार होतं आणि हे जातं मला त्यांनी डेकोरेशन करायला सांगितलेलं. मला ज्या पद्धतीने वाटेल, मला आवडेल ती डिझाईन मी करत गेले होते आणि हे सगळे रिच्युअल्स माझ्यासाठी पहिल्यांदा होते. सो मी खूप एक्सायटेड होते आणि खूप हॅपी माइंडने हे सर्व करत होते. कारण की यापूर्वी असं काही हळदी फोडणी वगैरे कार्यक्रम मी कधी बघितला नव्हता. सो तिच्यामुळे हे सगळे रिच्युअल्स मला अनुभव घेता येत होते. हळूहळू करून हे सगळं मी पार पाडलं आणि फायनली अशा प्रकारे हे जात मी डेकोरेशन केलं होतं. डेकोरेशन करून झाल्यानंतर गावाच्या बायकांना बोलवलं होतं हळदी हळदी फोडण्यासाठी. सर्वांनी एकामेकाला हळदी कुंकू लावून हळदी फोडण्याचा कार्यक्रम सुरू केला.